भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार किरीट सोमय्या हे सध्याला विदेशी नागरिकांच्या अवैधरित्या भारतात राहण्यावरून मोठे आक्रमक झालेले आहेत. भारतात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी नागरिक हे अवैधरित्या राहतात असा आरोप किरीट सोमय्या यांनी केलाय. त्याशिवाय राज्यात आतापर्यंत तब्बल दोन लाख तेवीस हजार बोगस जन्म आणि मृत्यू दाखल्यांचं वाटप करण्यात आलंय आणि त्यात ऐंशी टक्के प्रकरणात फक्त आधार कार्ड हाच पुरावा म्हणून सादर करण्यात आलाय असा आरोप किरीट सोमय्या यांनी केलाय. आणि या दोन लाख तेवीस हजार बोगस जन्म दाखला वाटप करण्यात आलेल्या लोकांमध्ये सत्त्याण्णव टक्के लोक ही मुस्लिम समाजाची असल्याचाही दावा त्यांनी केलाय. आज सोमय्या हे छत्रपती संभाजीनगरच्या sillod शहरात होते, त्यावेळी त्यांनी हे आरोप केलेले आहेत. त्याशिवाय उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण आणि त्यांच्या राजकीय गॉडफादरला सुद्धा आरोपी करण्यात यावं अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. याच पार्श्वभूमीवरती आपण सविस्तररित्या पाहणार आहोत की सोमय्या यांचे आरोप नेमके काय आहेत आणि सोमय्या यांच्या आरोपांचा सत्तारांना फटका बसणार का? चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. महाराष्ट्रात अवैधरित्या राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांच्या मुद्द्यावरून किरीट सोमय्या हे गेल्या काही महिन्यांपासून आक्रमक भूमिका घेताना आपल्याला दिसत आहेत. त्यातच जळगावमध्ये त्रेचाळीस अवैधरित्या राहणारे बांगलादेशी नागरिक आढळल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या बांगलादेशी नागरिकांचं नागरिकत्व रद्द करण्याचे आदेश दिलेले आहेत. मात्र sillodमध्ये देखील अशा प्रकारे अवैधरित्या बांगलादेशी नागरिक राहतात असा आरोप किरीट सोमय्या यांनी केलाय. गेल्या महिनाभरात सोमय्या यांनी चार वेळा sillod शहराचा दौरा केलाय आणि चारही वेळेस त्यांनी बांगलादेशी नागरिकांचा अवैध नागरिकत्वाचा मुद्दा समोर आणलाय. तर आज किरीट सोमय्या यांनी तीन आरोप केले, ते एक एक करून काय आहेत ते पाहूयात. खरं तर सोमय्या यांनी sillod शहरामधल्या एकशे बावीस रहिवाशांचे जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्रासाठी दिलेल्या बोगस कागदपत्रांचे पुरावे सादर केलेले होते. या पाठीमागं स्थानिक अधिकारी असल्याचा आरोप किरीट सोमय्या यांचा आहे. तर दुसऱ्या आरोपात सोमय्या यांनी थेटपणे अधिकाऱ्याचं नाव सुद्धा घेतलंय. सोमय्या यांनी उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांच्यावरती गंभीर आरोप केले. सोमय्या यांनी माहिती अधिकाराच्या माध्यमातून sillodमध्ये वाटण्यात आलेल्या चार हजार सातशे जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्राच्या वाटपावेळी सादर करण्यात आलेल्या कागदपत्रांची मागणी उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांच्याकडे केलेली होती. मात्र पठाण यांनी ती कागदपत्र अजूनही सादर केलेली नाहीये. चार हजार सातशे जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्राच्या वाटपासाठी जोडण्यात आलेले कागदपत्र सापडत नाहीयेत असं कारण लतीफ पठाण यांनी दिलंय. त्यावरती सोमय्या यांनी लतीफ पठाण हे बनवाबनवी करत असल्याचा सुद्धा आरोप केलाय. शिवाय उपविभागीय अधिकारी पठाण यांची ताबडतोब हकालपट्टी करण्याची मागणी मी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. पठाण यांना जेलमध्ये जावं लागणार आहे असं सुद्धा सोमय्या म्हणाले. तिसरा आरोप किरीट सोमय्या यांनी sillodमधील राजकीय आकांवरती केलेला आहे. तर sillodमध्ये हे जन्म आणि मृत्यूचं बनावट कागदपत्र वाटण्याचं काम हे अधिकाऱ्यांसह त्यांच्या राजकीय आकांच्या माध्यमातून सुरू आहे असा देखील आरोप सोमय्या यांनी केलाय. फक्त आधार कार्डच्या माध्यमातून कोणालाही इथं जन्माचं प्रमाणपत्र मिळतं असंही सोमय्या म्हणाले. आता या आरोपांचा जर दुसऱ्या बाजूने विचार केला तर कुठंतरी किरीट सोमय्या यांचा रोख हा विद्यमान आमदार अब्दुल सत्तार यांच्याकडे होता अशी सध्या चर्चा सुरू आहे. तसंही अधूनमधून अब्दुल सत्तारांवरती आरोप होतच राहतात की त्यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे बांगलादेशी घुसखोरांना जन्माचं प्रमाणपत्र दिलंय आणि त्यात मतदार यादीत त्यांचं नाव नोंदवून घेतलंय. त्याच माध्यमातून सत्तार हे नेहमी निवडून येतात. आता ही गोष्ट जर खरी असली आणि किरीट सोमय्या यांनी हे प्रकरण लावून धरलं, तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून Sillod मध्ये असणारे बोगस बांगलादेशी घुसखोर नागरिक यांना हकलून लावलं तर अब्दुल सत्तार यांचं निवडून येणं अवघड होईल अशी चर्चा सुद्धा जोर धरताना दिसते. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.